नमस्कार, मी क्रांती आहिरे. मी काही असे जुने वाडे वगैरे घरं असे आणत असते, काही जुने मंदिरांचे ब्लॉग आणत असते. आज आपण गोदावरी नाशिकमधील गोदावरी तीरावरील यशवंत महाराज पटांगणातील एक पेशवेकालीन घर बघणार आहोत. अगदी सुंदर आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि यशवंत महाराज ज्यांना ते घर तिथे मिळालेलं आहे आणि जे पेशवे का काळातलं हे घर आहे आणि त्यांनी ह्या तर बघा, मी तुम्हाला बाहेरून दाखवत आहे की ह्या घराच्या पायऱ्याच बघा किती उंच पायऱ्या आहेत दोघं साईडला. इथे तुळशी वृंदावन आहे आणि हे तीन मजली घर आहे. तर हे आपण बाहेरून आता हा साईडचा भाग आहे, ह्या खा खाली ह्या ठिकाणी तळघर असेल एखाद्या वेळेस, तिथे दरवाजा वगैरे आहेत बघा. या ठिकाणी दुकानं आहे, वरचा मजला राहायचा असेल, खाल त्याच्या वरचा मजला पण त्यांनी राहण्यासाठी असेल. आणि असं मोठं असं हे घर आहे. त्याला सध्या डागडुजीचं काम चालू आहे. तर आपण असं हे यशवंत महाराजांचं त्या ठिकाणी राहत होते असं मला तिथे त्यांना तर कुलकर्णी, आज त्याला नाव आहे कुलकर्णी वाडा म्हणून. तर ह्या ह्या ठिकाणी पायरींवर साल लिहिलेलं होतं. तर तिथे मला ते साल व्यवस्थित कळालेलं, म्हणजे कालांतराने आता तिथे पायऱ्या झिजून गेलेल्या आहेत पाण्याने म्हणा किंवा पावसाने, त्याच्याने त्या पायऱ्यांचं वरचं जे आहे तर ते झिजून, तर प्रत्येक पायरीवर त्यांनी हे काहीतरी लिहून ठेवलेलं आहे. तर असं हे पेशवेकालीन घर आजही छान अवस्थेमध्ये आहेत, अगदी मस्त. इथून गोदावरी नदीचा पूर्ण गोदावरी नदी दिसते. ह्या ठिकाणी आता सध्या गोदावरी नदीचे काम चालू आहे, कारण आपल्याकडे कुंभमेळ्याची सुरुवात होणार आहे. आपण मध्ये त्या म्हण तिथून त्यांचं त्यांनी तिथे गेट केलेलं आहे आणि त्या गेटमधून आता हा मी तुम्हाला बाहेरचं दाखवलेलं आहे. या ठिकाणी आपण आता तिथे मंदिराच्या तर आधी ते मातीच्या भिंती वगैरे आहेत, पण त्यांनी कालांतराने फरची वगैरे लावून घेतलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने इकडे रूम आहे, तिकडे आहे, वरती कडीपाठाचं घर आहे, मोठं घर आहे आणि याला कुलकर्णी वाडा असं म्हटलं जातं. आणि पेशव्यांच्या काळात हे घर होतं आणि जेव्हा देव मामलेदार हे मामलेदार होते तर ह्या ठिकाणी त्यांचं आगमन होतं. ते बरेच समाजकार्य करायचे लोकांशी, त्यांना बरेच म्हणून लोक त्यांना देव मामलेदार म्हटलं जात होतं. तर ह्या घरामध्ये ते राहिलेले होते आणि ह्या ठिकाणाहून त्यांनी बरंचसं म्हणजे इंग्रज सरकारांनी इंग्रज सरकारकडनं त्यांनी जो लुटलेला माल म्हणजे माल राहायचा तो गोल गोरगरिबांना ते वाटायचे. तर ह्या ठिकाणीच राहायचे ते. तर हे ते घर आहे जुनं.
तर मी ते दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर ते स्वामी समर्थांचे भक्त होते. स्वा तर स्वामी समर्थांनी त्यांना भेट म्हणून तिथे त्यांना एक वस्तू दिलेली आहे. तर ते आपण बघणार आहोत. पण आधी त्याच्या आधी हे घर बघणार आहोत. या वरती जायच्या पायऱ्या, आपण वरती जाऊ शकलेलो नाही आहे. तर हे ठिकाणी वरती वरचा मजला आहे, त्यांनी छान रंगीत कलर देऊन घेतलेला आहे, पण आपण तिथे वरती गेलेलो नाही नाही आहोत. खालून खालचा जो भाग होता, खालचे जे रू तर हे आजीबाबा तिथे सगळ्यात वय म्हणजे त्यांची चौथी पाचवी पिढी असेल तिथे ते आजीबाबा होते. त्यांचा मुलगा बाहेर द बाहेर मंदिरात गेलेला होता आणि ते आल्यानंतर आपल्याला काही थोडीफार जे मन ह्या घराची ती माहिती सांगतील. पण त्यांनी मला सांगितलं की हे पेशवेकालीन घर आहे. म्हणजे आता ह्या ठिकाणी हे दोनशे पंच्याहत्तर वर्ष ह्या घराला पूर्ण झालेले आहेत आणि चांगल्या अवस्थेत आहे. तर बघा ह्या ठिकाणी त्यांचं देवघर आहे. हे देव मामलेदार यांचा फोटो आहे. या ठिकाणी बघा इथे देव मामलेदारांचा फोटो आहे आणि ह्या ठिकाणी हे त्यांचं देव्हारा आहे. तर तिथून बाहेरूनच आपण दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण बाहेरूनच त्यांचं, तर मध्ये त्यांनी आपल्याला उघडून दर्शन घेता येत नाही. तर इथे बघा अशा पद्धतीने हे घर होतं, कडीपाठाचं हे घर आहे आणि छान अशी चौकट अशी लाकडी बांधकाम आहे, पूर्ण मातीच्या भिंती आहे. पण त्यांनी आता आता आधुनिकतेनुसार त्यांनी तो कलरिंग करून घेतलेला आहे.
त्या मालू महालक्ष्मीच्या खालच्या ब्राह्मणात आहे ना,
हा
त्या महालक्ष्मीच्या खालच्या ब्राह्मणात शालिग्राम आहे तो स्वामी स्वामी समर्थाने
हा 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 हो का? महालक्ष्मीच्या, हा बोला. हा हो का?
स्वामी समर्थ आहेत ते स्वामी समर्थ दिले हे मागे महा
हो, शालिग्राम स्वामी समर्थांनी दिलेला आहे बा हा बाबांना.
हो हो आणि मागे जे मू महाराजांचं कुलदैवत आहे नरसिंह, त्याची मूर्ती आहे.
हा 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 मूर्ती हो.
तिकडं सोहळ्याला असं काय कृपा.
हो, नाही जाता नाही, त्याला हात नाही लावत. हा, तर ते स्वामी समर्थांनी दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
आम्ही ना महाराजांचं जे आहे ना येवल्याचं, तिथे येवल्याचं घर, त्याला सुद्धा भेट दिलेली आहे मी.
हां हां हां. हो. अच्छा अच्छा.
हा, आणि मी पूर्ण म्हणजे मंदिराचं पण मी पूर्ण व्हिडिओ केला आणि मला हे माहीत नव्हतं.
बरं बरं. हो.
इथे स्वामी समर्थांनी त्यांना शालिग्राम दिलेला होता. तर आपल्याला ह्या दादांनी ते ह्या घराला किती वर्ष झाले?
हे म्हणजे पेशवेकालीन आहे.
पेशवेकालीन आहे.
हां.
हा, म्हणजे दोनशे वर्ष, दोनशे वर्ष.
हो हो.
दोनशे वर्षापूर्वीचं हे घर आहे आणि त्यांनी आपल्याला जे देव मामलेदार होते तर त्यांनी त्यांना जे स्वामी समर्थांनी त्यांना शालिग्राम दिलेला होता.
शालिग्राम.
तर असं ह्या ठिकाणी बघा, इथे तुम्हाला मी फोटो दाखवते.
त्यांची भक्तगण आहे.
भक्तगण आहे इथे, देव मामलेदार.
माधवनाथ महाराज आहे ना, इकडे गजानन महाराज, स्वामी समर्थ गजानन महाराज.
हा, हे माधुर. हा हा, स्वामी समर्थ ते स्वामी समर्थांचे भक्तच होते.
हो हो
हो, खूप हे सगळं पूर्वीच आहे ना, हे लाईट लावायचे त्याच्यात.
हो, सगळे जुने.
हा, दिवे, जुने दिवे लावायचे हे.
हो हो, ते जुन्या काळातले.
हा, जुन्या काळातले.
चार पाच वर्षापूर्वी महापूर आला होता, इथपर्यंत पाणी होतं.
हा, हो का? महापूर आला तर इथपर्यंत पाणी होतं. हो हो. आणि मग तुम्ही?
आणि आम्ही एक दिवस आठवडा बाहेर जातो, पण नुकसान खूप होतं.
हो का? बापरे, नुकसान.
जेवढं घेता येईल तेवढं वरच्या मजल्यावर ठेवतो, बाकी नुकसान होतं.
हा, ग नदी काठला आला आलं ना ते.
पण हम्म. आणि आपल्या एवढ्या पाण्यात आपल्या महाराजांचे तिथे काही याला काही झालं नाही.
काही झालं नाही. त्यांचीच कृपा ना ती.
हो.
<laughs> त्यांचीच कृपा.
आमची आमची तिसरी पिढी आहे.
हा
बसा दोन मिनिटं, बसा दोन मिनिटं.
हा. त्यांनी आपल्याला जेवढी माहिती होती तेवढी आपल्याला त्यांनी दिली ते बाबांनी, आणि आपण बाकीचा व्हिडिओ काढला आहे. मग त्यांनी आम्हाला प्रसाद म्हणून नारळ दिलं काकांना आणि मग आम्ही तिथून बघा असं तुम्हाला ह्या पायऱ्यांनी वरचा मजला आहे, वरच्या मजल्यावर आपल्याला जाता आलं नाही आणि आपण इथे खालीच यांचं घेतलं. त्यांनी आपल्याला प्रसाद म्हणून त्या बाबांनी तर नारळ दिलं आणि जे देव मामलेदार मंदिराचे हे आहे ते ते त्यांचं हे करतात. आणि परत एकदा आपल्याला रात्र झाली आणि अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट.